मारुती मेंगाळ यांची रॅली आता बसस्थानकाच्या पुढेच म्हणजेच वसंत मार्केट जवळ आता आलेली आहे. जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात अकोले शहरामध्ये साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. वरुण राजाची देखील साथ सकाळी आपल्याला पाहायला मिळाली आणि आता सायंकाळच्या वेळेत देखील वरुण राजाला या ठिकाणी सुरुवात झाल्याचं आपल्याला आता पाहायला मिळतंय. माझ्या पाठीमागे या ठिकाणी पाहू शकता मारुती मेंगाळ आणि जगन देशमुख हे देखील आता या रॅलीमध्ये मोठ्या उत्साहात या ठिकाणी सहभागी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. स्वतः जगन देशमुख देखील या रॅलीमध्ये ठेका धरताना आपल्याला पाहायला मिळतंय. मारुती मेंगाळ त्यांच्या सोबत आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि मोठा उत्साह अकोले शहरामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. कोणतेही जी काही वाहतूक आहे ही वाहतूक काढून देण्यासाठी अकोले पोलीस देखील या ठिकाणी सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि पोलीस देखील मोठं दिवसभर रस्त्यावरती उभे आहेत, वाहतूक ही सुरळीत करून देण्याचा देखील प्रयत्न ते करत आहेत. मात्र या वर्षीचा हा जो काही उत्साह आहे मोठ्या शांततेमध्ये झाल्याचं देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आता ही रॅली हळूहळू अशीच बाजारतळ आणि बाजारतळानंतर ही अगस्ती विद्यालयाच्या त्या ठिकाणी जाऊन समाप्त होणार आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची देखील रॅलीचा जो काही लाल वादळ होतं ते देखील आता या ठिकाणी शांत झालेला आहे, म्हणजे तो कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अमित भांगरे यांचा जो काही कार्यक्रम आहे ऑर्केस्ट्राचा तो अकोले बाजारतळावरती या ठिकाणी अजूनही सुरू आहे आणि मारुती मेंगाळ यांची ही शेवटची रॅली आता हळूहळू बाजारतळाच्या दिशेने आगेकूच करताना आपल्याला पाहायला मिळते. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.